मित्रांनो, मी आलो आहो जांभळी फाट्यावर. हा बघा, हे जांभळी गाव आहे. आता इथं मंडई आहे खास. आता नाटक बघायला विसरू नका. ही नाटक आहे. चला, मी सांगतो तुम्हाला नाटक कुठं आहे. हा, ही नाटक आहे मित्रांनो, सरणावरची लाकडं. आजच रात्री ठीक 10:30 वाजे नाटक आहे, तर पाहण्यात विसरू नका. सुंदर नाटक आहे. ठीक आहे, धन्यवाद. या जांभळीमध्ये नाटक आहे आणि हा शिवसेना चालू आहे आता. नाकाडे महागाव डेकोरेशन साऊंड सर्व्हिस आणि नकाते आर्ट सोनी.
माननीय लालचंदजी उंदीरवाडे, सामाजिक कार्यकर्ता जांभळी यांचे स्वागत माननीय संतोषजी मानकर हे पुष्पगुच्छ देऊन करतील असं मी त्यांना विनंती करतो, असं मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय विश्वनाथजी कांबळे, माजी तंटामुक्त अध्यक्ष, आमचे मित्र. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या लंजेताई, ग्रामपंचायत सदस्य यांचे स्वागत अक्षता मलतरे हे पुष्पगुच्छ देऊन करेल असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या प्रमुख पाहुणे कार्यक्रमाचे समृद्धताई, अंगणवाडी सेविका रामपुरी, रश्मी भजने. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ द्वारकाताई कुमरे, अंगणवाडी सेविका जांभळी यांचे स्वागत टेबल मध्ये लागले आहे. पल्लवीताई कुमरे यांचे स्वागत खुशबू नंदेश्वर हे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करेल असे मी त्यांना विनंती करतो. प्रेक्षकांना अशी विनंती आहे की आपण थोडं टाळ्यांचे स्वागत करा टाळ्यांनी. आमच्या ताई, त्यांचे नाव नाही घेतलं होतं पण त्यांचे स्वागत झाले असे आमच्या अलोनीताई, अंगणवाडी सेविका रामपुरी यांचे स्वागत दीपिका किरसाने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करेल असे मी त्यांना विनंती करतो. चलो. आमचे लहान बंधू महाराष्ट्र पोलीस मध्ये लागलेले आहेत साहिलजी राऊत यांचे स्वागत माननीय यशवंतजी तुमसरे, यशवंतजी सोनवाने हे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
माझे मित्र गुडेवार सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक गटग्रामपंचायत रामपुरीचे सरपंच गणेश भाऊ ताराम, माझ्या पवनी ग्रामपंचायतचे उपसरपंच परागजी कापगते, डॉक्टर भांडारकर साहेब आणि ज्या सर्वांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत झाला असं मंच. मित्रांनो, ग्राम सुधार सोबती नाट्यकला मंडळ जांभळी एलोडी या ठिकाणी मी जेव्हापासून नोकरीला लागलो तेव्हापासून या गावात उद्घाटनाला येतो दरवर्षी.
या मंडळाचं काम हे चांगलं आणि अविरत चालू आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे की पूर्वी थोडेसे म्हातारे लोक या ठिकाणी सहभाग घ्यायचे, आता सगळे तरुण लोक आणि ज्याच्यामध्ये माझे आणि गुडेवार सरांचे विद्यार्थी सगळ्यात जास्त सक्रिय आहे, याचा आनंद आहे. दुसरा आनंद हे आहे की या मंचावर आमच्या बरोबरीनं पहा, पदावर गेल्यावर कसा मान मिळतो याचं ज्वलंत उदाहरण गेमलाल भाऊची पोरगी पल्लवी, मला कल्पना नव्हती ती पोलीसमध्ये लागली म्हणून, आता माहीत झालं. बरोबर आहे ना? तुझ्या बापानं काही सांगलं नाही, तुझ्या मायने नाही सांगलं. हे आनंदाची गोष्ट आहे की नाही? आमच्या नवेगाव बांधचे भाचे ज्याला म्हणू आपण राऊत साहिल, आमची पोरगी दिली आहे इथं, रामू फरदेची बहीण, म्हणजे आमची बहीण, आम्ही लहानपणापासून त्यांच्या घरी खेळलो, मोठे झालो. त्यांचा भाचा सुद्धा पोलीसमध्ये लागलाय. सांगायचा उद्देश हा आहे की या नाटकाचं नाव आहे सरणावरचं लाकडं. याचा अर्थ तुम्ही समजू शकला असाल नक्कीच, मेल्यावरच माणूस सरणात जातो, खाली हातानं जन्माला येतो आणि खाली हातानंच जातो. मग आपसात वैर का? शेजाऱ्याचं भांडणं, गावागावात भांडणं, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी भांडणं, राजकारणाचं भांडणं, ग्रामपंचायत इलेक्शन असला की एकमेकाच्या तोंडाकडे पाहत नाही, याची काही गरज नाही. जेवढे दिवस आपण जगायचं आहे तेवढे दिवस मस्त जगायचं, मजेत जगायचं, आनंदात जगायचं आहे. कोणाशी विरोध करून काय फायदा?
साहिल राऊत, महाराष्ट्र पोलीस देवरी यांचे सुद्धा श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील असं मी मान्यवरांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं.
जोरदार टाळ्या होऊ द्या. अरे जोरदार है नहीं, जोरदार होता है भाई, थोड़ा जोर से बजाओ.
धन्यवाद.
या परिसरातील आराध्य दैवत माता बोदराई देवी, विद्येची देवता मा सरस्वती देवी यांना माझा नमन. जननायक क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, मोगल साम्राज्याला सळो की पळो करून सोडणारे हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवराय, रंजल्या गांजल्यांना एकनिष्ठ करून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे म्हणणारे आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना माझा नमन. या गुच्छांच्या माध्यमातून स्वागत झालेला असा दिव्य भव्य असा मान्यवरांचा मंच आणि सर्व रसिक मायबापांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा नाट्य सोहळा पार पडत आहे. तर रसिकजन हो, आता काही क्षणामध्ये सरणावरची लागडं हा नाट्य प्रयोग आपल्या पुढे सादर होत आहे. तर मला एवढंच सांगावंसं वाटतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हे नाटक म्हणजे मनोरंजनाचे आणि प्रबोधनाचे साधन आहे आणि म्हणून आपल्याला यामधून या सरणावरची लागडं, सरांनी तुम्हाला कल्पना दिलेलीच आहे, सरणावरची लाकडं या नाट्यप्रयोगातून बराचसा अर्थ अभिप्रेत होतो. पण आपण इथे खलनायक आणि नायक हे दोन गोष्टी असतात. तर आपण तुम्हाला जे योग्य वाटते, खलनायक व्हायचं आहे की नायक व्हायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. तद्वत आपल्याला आपण जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख हे येत राहतात. पण या नाटकामधून हेच अपेक्षित आहे, नायक जो असतो त्याच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संघर्ष येत राहतात, तरी पण तो हताश होत नाही, त्या संघर्षावरती तो मार्ग काढत राहतो आणि पुढे पुढे जात राहून जे खलनायकी कृत्य असते ते वाईट कृत्य असतात. तसंच भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये ते सांगितलं आहे की जेव्हा जेव्हा अनर्थ होतो, जेव्हा जेव्हा वाईट होत राहतं, तेव्हा तेव्हा भगवान अवतरत असतो. त्याच प्रकारे ह्या नाटकामध्ये खलनायक हे अवतरतात आणि जे वाईट कृत्य आहेत त्या वाईट कृत्याचा नाश करत असतात आणि आपण त्या माध्यमातून शिकून एकरूप होऊन चांगला मार्ग स्वीकारून पुढे जाण्याचा यत्न करावा, एवढंच मी या नाटकाच्या उद्देशाने सांगत आहे.
तुम्ही अधिपती 64 कलांचे तुम्ही अधिपती, रंगदेवता माऊली आमची रंगदेवता.
वहिनी, ए वहिनी, माझे सँडल कुठं आहे? तुझ्यामुळे ना माझा बघतो येऊ कुठं जातात तेच कळत नाही. मी आणते तुमची चप्पल, जा लवकर घेऊन ये.
कोणाचा मोबाईल आहे? कोणाचा मोबाईल आहे? हा? अखिल बाजारकर.
वहिनी, तुम्हाला ना आमची मुळीच काळजी नाही.
अखिल बाजार.
मग काय समजायचं आम्ही?
पासवर्ड काय बे?
जा जा माझ्यासाठी थंड ग्लास पाणी घेऊन ये. हो, आणते.
कधी कधी कर म्हणला बे तिच्या बाहेर मग
फोन घेत नाही माझा.
येते येते का आता?
हॅलो पप्पा,
तिकडं
हा कुठं आहात तुम्ही? अहो, तुम्हाला सकाळपासून सांगून सुद्धा. बरं बरं, तुम्ही तिथेच थांबा, मी थोड्या वेळात तिथेच पोहोचते. तिथून कुठेच जायचं नाही. ओके, ठीक आहे.
थोडं खाऊन घेतलं असतं.
ए, जास्त शहाणपणा सांगू नका मला. वाटते ते खाऊन घे, समजलं?
आरती आरती आरती, सकाळ दुपार संध्याकाळ तुझी आरतीच चालू असते. अरे तुझ्या या भक्तिभावानं माझा मुलगा जयंत मला परत मिळणार आहे का? अरे तुझ्या या पांढऱ्या चरण स्पर्शानं माझ्या हसत्या खेळत्या घराचं वाळवंट साल काढलेल्या वृक्षाप्रमाणे आमची अवस्था झाली आहे.
काय घे
मामाजी, यात माझा काय दोष?
हाचो ना
अहो, मी सुद्धा या घरात आनंदमय संसाररूपी बाग फुलवण्यासाठी माझ्या उराशी स्वप्न बाळगून आले होते.
भाऊ, हाचो ना 150 रुपये बरोबर होणार
एक शब्द सुद्धा बोलू नकोस तू माझी. काय ग, तुला चांगल्या घरची मुलगी समजून आमच्या घरची सून बनवली.
200 200 घेऊन 200 200.
तुझ्या त्या भावाच्या मोहझाळ्यात हा डॉक्टर कमलेश राठोड कसा जखडला गेला हे
तो थोडा ते लाईट आहे, लाईट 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 आहे, लाईट.
मामाजी, अहो तुम्ही मला काही बोलला तर चालेल, पण माझ्या घरच्यांना इथं गुंतवू नका.
का इतका कडवडा येतो त्यांचा? तर कशाला राहतेस ह्या घरात? जाऊन मरत का नाही आपल्या माहेरी? आपलं आयुष्यभर.
बर्बाद करते आहे. सगळी हैवानाची साथ मिळाली आहे आम्हाला.
मामाजी, मी तुमच्या पाया पडते, पण माझ्या दादाला वाटेल ते बोलू नका.
का बोलू नको? का बोलू नको? असं काय केलं त्यानं की मी त्याला बोलू नको? हा? अरे लग्नात बोलला एक, केला एक, काय दिलं तुझ्या भावानं? 2 तोळे सोनं, 50,000 रुपये बस.
मानस
वाटलं नव्हतं एवढे भिकारी असाल म्हणून तुम्ही.
मामाजी, आमच्या गरिबीच्या फाटक्या पांघरुणाच्या अशा चिंध्या करू नका.
माझे पहिले थांब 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 थांब, एक मिनिट थांब थांब थांब
नमस्कार नमस्कार. वा, अगदी वेळेवर आगमन झालं आपलं.
थांब.
वा.
अहो मामाजी, आज असे तुम्ही असे आड वाटेने का जाता? जर काही आमच्या हातून जर गुन्हा घडला असेल ना मामाजी, तर आपली लेकरं समजून आम्हाला पदरात झाकून घ्या.
गुन्हा? अरे गुन्हा तर आमच्या हातून घडलाय आणि त्या गुन्ह्यासाठी आयुष्यभर पस्तावण्याची वेळ आली आहे का? अरे विश्वासघात केलाय तुम्ही, विश्वासघात.
अहो असा कुठला विश्वासघात केला यांनी तुमचा?
<laughs> नाही, अरे आमच्याच विश्वासाने आमचाच विश्वासघात केलाय, म्हणून तुमच्यासारख्या भिकाऱ्यांच्या पंक्तीत येऊन बसावं लागलं आम्हाला.
सूरज,
आवाज सुद्धा बोलता येतं.
आवाज खाली.
हे बघा मामाजी, जेवढं बोलता येतं ना तेवढंच बोलायचं.
सूरज, अरे काय बोलतेस तू? याचा भान आहे का?
होय ताई, अगदी भानावरच आहे तुझा भाऊ. काय करू, आम्ही अशी कुठली चूक केली यांची? अगं खरं ना यांच्याच हलगर्जीपणामुळे जयंतला आपला जीव गमवावा लागला आणि त्याला सर्वस्वी कारणीभूत हे हे.
अरे चुप आहेस, यापुढे एक शब्द बोलला तर खबरदार. अरे तू कोणाशी बोलतोयस, मोठ्याशी कसं बोलावं कसं वागावं हे शिकलायस तू? हा?
मग काय करू म्हणतेस ताई? काय करू म्हणतेस? एखाद्या निर्लज्ज माणसाप्रमाणे आपला अपमान सहन करीत बसावी नाही तर हे.
वा वा, शोभताय शोभताय अगदी एखाद्या मराठी मालिकेतील बहीण भाऊ. वा, क्या सीन है, वा.
नाही हा बाय आला मारवाले.
आणि हो, यापुढे माझ्या समोर आवाज उचलून बोललात ना तर याचे परिणाम फार वाईट होतील. You better understand.
ताई, तू मला मारलंस ना, तू मारलंस ना मला ताई, याचं मला दुःख वाटलं नाही ग. पण या अशा नीच नालायक घरामध्ये तुझा छळ केला जातोय, तुला सतत त्रास दिला जातोय, याच दुःख वाटतंय ताई मला.
सूरज, मला मला माफ कर. अरे नेहमी तुझ्या पाठीवरून प्रेमाचा फिरणारा हा हात आज क्रूरपणे कसा तुझ्यावर उठला मला हेच कळलं नाही.
ए ए शांतू, हे बघ, मी आहे ना, मी तुला गावाला न्यायसाठी आलेलो आहे. चल ताई, इथे राहायचं नाही, चल तू माझ्यासोबत.
नाही सूरज, आजपासून हेच माझं माहेर आणि हेच माझं सासर. या घराच्या दगडविटांचा हा घर जोपर्यंत माझ्या जिव्हाळ्याच्या आणि प्रेमाच्या धाग्याने बांधणार नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही.
अगं एवढा हट्टास कशासाठी धरतोय? अगं दादाला एखादी गाय वस्त्रासाठी अंबरते ना, आपल्या वस्त्राची वाट बघते ना, तशा पद्धतीनं दारात उभा राहून तुझी वाट बघते ग ताई. झालं गेलं विसरून जा आणि दादाला तरी भेटायला चल ग ताई. अगं दादा तुझी आतुरतेनं वाट बघते.
सूरज, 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 तू तू असा आग्रह करू नकोस. तुला तुला माझी शपथ आहे.
काय केलंस ग ताई?
सूरज, तू तू बस ना, मी तुझ्यासाठी पाणी आणते. बस तू, बस. मी माझ्या भावाला माझ्या घरातून एक ग्लास सुद्धा पाणी देऊ शकली नाही. सूरज निघून गेला.
अंधार ठेवा अंधार.
देवा, अरे 2 दिवस झाले ह्या गंजाले अजूनपर्यंत चुलीचा सेक लागला नाही. आता पाणी तरी किती पिवाचा? पाण्याची तहान पाण्यानंच जाईल आणि आणि अन्नाची भूक अन्नानच जाईल. अरे भुकेमुळे अनेक रोगांचा जन्म होतो. देवा देवा परमेश्वरा, अरे आमच्या सारख्या दीन दुबळ्यांना असा जन्माला तरी का घातलास, का घातलास? मी असा बीमार त्या त्या सरकारी दवाखान्यात जावायला गेलो तर डॉक्टरना फक्त रक्तच काढलं, गोळ्याचा तर पत्ताच नाही. मग काहाची तब्येत बरी होईल? आणि प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जावायला गेला तर खिशामध्ये दमडी नाही. हा विश्वनाथ सरणावरची लाकडं विजवून त्यांचे कोळसे विकणारा हा पोट भरणार की काय करणार बघ? मग आता देवा तूच सांग, आपलं पोट भरावाचा काय डॉक्टरांचा पोट घर भरावाचा, तू सांग ना. काय करावं काही समजे नाही. हा आजा तरी कुठे गेला तर माहित नाही.
दादा, मी आलो.
आजा ये ये, आलास आलास बेटा. अरे किती कष्ट करतोस रे आमच्यासाठी. हा? अरे तुझ्याकडे पाहून तर माझी मालेच लाज वाटते रे, माझी मालेच लाज वाटते. अरे एकीकडे दुसऱ्या पोराच्या हातामध्ये त्याच्या पाठीवरती लवा पुस्तकाचं ओझ, आणि तुझ्या पाठीवर लवा लोकन 3 टप्पनाचं ओझ. किती विषमता आहे रे, किती विषमता आहे. म्हणतात मुलं ही देवाघरची फुलं असतात. काहाची मुलं ना, काहाची फुलं ना, काहाची फुलं.
दादा, यात आपला कायचा दोष? पोटातील रात्रीले ताण पडला की आपसुकच हा पोता पाठीवर चढावा लागतो. नव्हे, कधी कधी तर हा भिकेचा कटोरा सुद्धा हातात घ्यावा लागतो दादा.
आपलं नशीबच खूप काय रे, आपण खूप कम नशिबी आहोत रे, खूप कम नशिबी आहोत.
दादा, आतापासून मन खचवलास तर काय होईल? जगू आपण कसे, नाहीतरी कसे बसे दिवस काढतच आलो आपण.
अच्छा, अरे दोन दोन दिवस अर्ध्या उपाशी पोटी राहून तू रात्र दिवस काबाड कष्ट करतोस रे.
दादा, माझ्या बहादुरीचे उगे पोवाडे गाऊ नको. दादा, माझ्या बहादुरीचे उगे पोवाडे गाऊ नको. चल म्हणतो ना दवाखान्यात.
अरे तुझ्या भुकेपेक्षा माझा आजार काही मोठा नाहीये. मला काय बी होणार नाही. हा,
माझ्या भुकेची काळजी का करते दादा? दादा, आता मला अर्धा मोठी राहायची सवय झाली. आधी दवाखान्यात चल.
किती समजदारीच्या गोष्टी सांगतेस रे अजय तू. अरे एवढ्याशा छोट्याशा वयात तू माझा आधार म्हणून तू उभा राहतोस. आणि तिकडे तिकडे सागर सुद्धा कामाच्या शोधासाठी पायपीट करतोय. पण अजय, आपलं नशीबच फुटकं आहे रे, आपलं नशीबच फुटकं.
हॅलो,
लावून टाकू.
सरणावरची लाकडं या नाटकाचा.